चंद्रपूर जिल्ह्यातील 15 पंचायत समितीमधील सभापतींची पदे प्रवर्गनिहाय व महिला यासाठी सोडत पद्धतीने आरक्षित करण्यासाठी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे सभा आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार घोषित आरक्षणामध्ये जिल्ह्यातील 15पैकी बल्लारपूर 6, 8 पंचायत समितीमध्ये महिला सभापती होणार आहेत. पंचायत समित्या गठीत होऊन लगत नंतरच्या दिवसापासून सुरू होणाऱ्या 2.5 वर्षाच्या कालावधीकरिता आरक्षित सभापती पदांची सोडत बुधवारी काढण्यात आली. त्यानुसार चंद्रपूर आणि कोरपना पंचायत समितीचे सभापतीपद ओबीसीकरिता आरक्षित करण्यात आले आहे. जिवती येथे अनुसूचित जमातीतील महिलासाठी हे पद राखीव असेल, तर राजुरा येथे अनुसूचित जमातीकरिता सभापतीपद राखीव करण्यात आले आहे. गोंडपिपरी पंचायत समिती अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून बल्लारशाह अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव असेल. पोंभुर्णा येथे ओबीसी महिला तर वरोरा येथे अनुसूचित जमाती महिला सभापती बनतील. भद्रावतीमध्ये ओबीसी महिला तर सावली खुल्या प्रवर्गासाठी असेल. सिंदेवाही आणि चिमूरची कमान खुल्या प्रवर्गातील महिलेकडे असेल. ब्रह्मपुरी प्रवर्गाकडे राहतील, तर मूलमध्ये खुल्या प्रवर्गातील महिलेला पंचायत समितीचे नेतृत्व करायची संधी मिळालेली आहे.